की जे प्रदीप मिश्रा महाराज आहे, जे शिवपुराण करतात, तर आपल्याला विनंती की आपल्या माध्यमातून हा कार्यक्रम शिर्डीला व्हावा.
शिवपुराणचा सांगता हे 13 फेब्रुवारीला असावं अशा दृष्टिकोनातून तारखा घेऊन आपण तो कार्यक्रम शिर्डी फेस्टिवल दरवर्षी आपण करू.
तर आपल्याला तर काहीच कोणतीच गोष्ट अशक्य नाही. त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असं दादाचं म्हणणं आहे, तर साईबाबा करून तुमची आर्थिक परिस्थिती आणखीन त्यांच्यापेक्षा चांगली हो.
समाप्ती 13 फेब्रुवारी, काय अडचण. परमेश्वराच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने तेवढा पैसा आपल्याकडे आहे की आपण वर्षातून एकदा फेस्टिवल घेऊ शकतो. योजनाला मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. निश्चित त्याची जाहिरात आणि प्रसिद्धीची जबाबदारी जितकी ग्रीन आणि क्लीन शिर्डीची आहे तितकीच जबाबदारी या मतदारसंघाचा आमदार म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची पण आहे आणि तुम्हाला आमच्याकडून लागलेलं प्रत्येक सहकार्य आमच्या परिवाराकडून केलं जाईल. मोठ्या मोठ्या लोकांकडून ही अपेक्षा नव्हती. म्हणजे प्रताप जगताप सारखे व्यक्ती ज्यांची प्रचंड जमीन आहे, रवी तात्यासारखा माणूस ज्याचा आत्ता जमिनीचं आरक्षण उठलं आणि आता तो लवकरच श्रीमंत होईल, अशाही माणसानी येऊन पाण्याची जबाबदारी घेणं आणि म्हणून
सालाबादप्रमाणे शिर्डी महापरिक्रमा येत्या 13 फेब्रुवारी 2025 रोजी होणार असून green and clean Shirdi foundation आणि शिर्डी ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने साईंच्या अद्भुत ऊर्जेचा आनंद देणारा हा अवर्णनीय सोहळा यावर्षी अतिशय भव्य दिव्य स्वरूपात करण्याचे सर्व साई भक्त ग्रामस्थांनी ठरविले असून उद्घोषणा सोहळा पाहूनच आता हा सोहळा कसा होईल याचा अंदाज येऊ लागला असून आयोजक कमिटीच्या वतीने कल्पकता आणि भक्तीचा संगम या सोहळ्यात पाहावयास मिळणार असून या वर्षीचे विशेष आकर्षण म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यात असणाऱ्या घोडे रिंगण सोहळा. आता शिर्डी महापरिक्रमा सोहळ्यात सुद्धा साई भक्तांना याची देही याची डोळा अनुभवायला मिळणार आहे. त्यात युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील हे स्वतः या सोहळ्यासाठी तन्मन धनाने शिर्डी ग्रामस्थांच्या खांद्याला खांदा लावून उभे राहिल्यानं न भूतो असा हा सोहळा होईल यात शंका नाही. महापरिक्रमा सोहळ्याच्या तारखेची उद्घोषणानिमित्त कैलासवासी दिनुमामा कोते यांच्या शेतामध्ये साईबाबांच्या भिक्षाझोळीतील गव्हाच्या साह्याने तब्बल 30,000 चौरस मीटर जागेत महापरिक्रमेचं सुंदर असं घोषवाक्य तयार केलं गेलंय. त्याचं उद्घाटन तसेच 13 फेब्रुवारीच्या परिक्रमेच्या प्रचार प्रसार तसेच नियोजन सुरू करण्याचा कार्यक्रम युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, हरिभक्त परायण महंत काशिकानंद महाराज, श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, पोलीस उपविभागीय अधिकारी शिरीष वमने यांच्यासह शिर्डीतील प्रमुख मान्यवर नेते मंडळी आणि श्री साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
शिर्डी महापरिक्रमा सोहळ्याच्या निमित्तानं प्रसिद्ध शिवमहापुराण कथावाचक पंडित प्रदीप जी मिश्रा यांच्या 7 दिवसीय कथेचं आयोजन करत सांगता 13 फेब्रुवारी रोजी करण्याचा मानस युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केल्यानं शिर्डीसह राज्यभरातून साई भक्तांसह शिवभक्त आणि पंडित प्रदीप मिश्रा यांच्या कथेचं भाविक असे लाखोंनी भाविक शिर्डीत दाखल होण्याची शक्यता असल्यानं शिर्डी व परिसरातील भाविक भक्तांना यावर्षी दुधात साखर पडल्याचा आनंद आहे. तर हा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री साईबाबा संस्थानं सक्रिय सहभाग नोंदविण्याची विनंती मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांना डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी यावेळी केली आहे. तर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद देत या सोहळ्यात नक्की सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलंय.
आहेत दादा, ज्या ज्यावेळेस समोर येतात त्यावेळेस खूप काही सुचतं आणि तुम्हीच ते पूर्ण करू शकता अशी आम्हालाही खात्री आहे.
Green and clean Shirdi foundation व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आयोजित असलेल्या शिर्डी महापरिक्रमा 2025 या उपक्रमाच्या उद्घाटना सोहळ्याला उपस्थित असलेले सन्माननीय साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गाडीलकर साहेब, हरिभक्तपरायण काशिकानंदजी महाराज, भाऊ सरपंच आलेत, दिनूभाऊ आहेत, गोपीनाथ बापू आहे, विजूभाऊ आहे, ताराचंद आहे आणि आलेले सर्व सन्मान्य समोर आलेले ग्रामस्थ, आमचे विद्यार्थी आणि सन्मान्य पत्रकार बंधूंनो, सर्वात प्रथम ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या वतीने हा जो उपक्रम 2020 साली सुरू करण्यात आला आणि या उपक्रमाच्या माध्यमातून ज्या नाविन्यपूर्ण पद्धतीने 2025 उद्घाटन त्यांनी आयोजित केलं, मला असं वाटतं या उद्घाटनाचा व्हिडिओ फुटेज पाहून मागच्या वेळेसपेक्षा दुपटीने साई भक्त सहभागी होणार आहेत. हे तुमचं परिश्रमाचं काम आहे. हे परिश्रम जमीन देणाऱ्यापासून तर गहू देणाऱ्यापर्यंत आणि गहू लावणाऱ्यापासून तर पाणी देण्यापर्यंतचा प्रयत्न की ज्या मोठ्या मोठ्या लोकांकडून ही अपेक्षा नव्हती. म्हणजे प्रताप जगताप सारखे व्यक्ती ज्यांची प्रचंड जमीन आहे, आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम असलेला माणूस सुद्धा आपलं योगदान देतो. रवी तात्यासारखा माणूस ज्याचा आत्ता जमिनीचं आरक्षण उठलं आणि आता तो लवकरच श्रीमंत होईल, अशाही माणसानी येऊन पाण्याची जबाबदारी घेणं. आणि म्हणून बाबांच्या भूमीमध्ये सगळे फकीर आहेत या भूमिकेतून कोणीही मनाचा अहंकार न ठेवता या उपक्रमाला हात लावला म्हणून आजचा दिवस आपल्याला पाहायला मिळाला. आणि म्हणून माझ्या आपल्याला सगळ्यांना आज विनंती आहे की परिक्रमाचा हा उत्सव साजरा करत असताना ग्रामस्थांनी आपल्या परीने प्रयत्न केला. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, मी मागच्या एक महिन्यापासून तीनदा मिश्रा महाराजांच्या संपर्कात गेलो. तारीख मी विचार करत होतो कोणची घ्यावी, पण तुम्ही मला आता तारीख निश्चित करून दिलेली आहे. तर आपला माझा प्रयत्न असा राहील की मिश्रा महाराजांकडे तुम्ही चला, ग्रीन क्लीन शिर्डीवाले पण चला, आणि आपण एकत्रितपणे त्या मिश्रा महाराजांच्या शिवपुरांचा सांगता हे 13 फेब्रुवारीला असावं अशा दृष्टिकोनातून तारखा घेऊन आपण तो कार्यक्रम शिर्डी फेस्टिवल दरवर्षी आपण करू. समाप्ती 13 फेब्रुवारी, काय अडचण. परमेश्वराच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने तेवढा पैसा आपल्याकडे आहे की आपण वर्षातून एकदा फेस्टिवल घेऊ शकतो. उद्घाटन आपण माननीय गडकरी साहेबांच्या हस्ते त्या स्टेजवर करू आणि माझा प्रयत्न राहील की माननीय अमित शाह साहेबांच्या हस्ते ध्वजारोहण आपल्याला आता शेवटी आपला प्रयत्न हा प्रयत्न करायचं काम आहे. आले त्यांना ते आपण असं आपल्यासारखं नाही की चला साहेब घ्या झेंडा, चला इकडे चला, चला तिकडे चला, तसं होत नाही. त्यांचा टाइम टेबल बरोबर फिक्स्ड आहे, पण आपण त्यातल्या त्यात मधला मार्ग निश्चित काढू आणि मला अपेक्षित आहे की अमित शाह साहेब निश्चित आपल्याला ती संधी देतील. तर चांगलं काम करा, मुलांनी अभ्यास केला पाहिजे आणि आपली जबाबदारी आहे की आपण या मुलांचं भविष्य कसं घडवायचं हे आपण सगळ्यांनी मिळून, ग्रामस्थांनी मिळून करूया. तर या परिक्रमाच्या या उपयोजनाला मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. निश्चित याची जाहिरात आणि प्रसिद्धीची जबाबदारी जितकी ग्रीन आणि क्लीन शिर्डीची आहे तितकीच जबाबदारी या मतदारसंघाचा आमदार म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची पण आहे आणि तुम्हाला आमच्याकडून लागलेलं प्रत्येक सहकार्य आमच्या परिवाराकडून केलं जाईल ही खात्री मी साईबाबाला स्मरून आपल्याला देतो की आपण असंच काम करत राहा, निस्वार्थ भावनेने काम करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. परत एकदा विजूभाऊ आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांनी जी आज या कार्यक्रमासाठी आयोजनासाठी जी मेहनत घेतली त्याबद्दल आपले सगळ्यांचे मनापासून आभार. सर्व पक्षीय एकत्रित करून हा कार्यक्रम अजून मोठा करा आणि शिर्डीच्या विकासासाठी आपण सगळेजण काम कराल एवढीच अपेक्षा ठेवतो. परत एकदा आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
विश्वास आहे की आपण सगळेजण एक दिलाने एक मताने चांगलं काम करणार आहोत. या नववर्षाच्या पर्वामध्ये आपण सर्वजण या परिक्रमा उत्सवासाठी एकत्रित झालात. एक चांगली संकल्पना घेऊन जी सुरुवात आपण केली, निश्चित या 12 तारखेच्या भारतीय जनता पार्टीच्या महाअधिवेशनाच्या माध्यमातून याची एक व्हिडिओ क्लिप आपण, कारण की या महाअधिवेशनाला महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जिल्ह्यातला, प्रत्येक तालुक्यातला व्यक्ती येणार आहे, तर परिक्रमाची एक मिनिटाची व्हिडिओ क्लिप आपण तिथं दाखवणार आणि या परिक्रमाचं व्हिडिओचं उद्घाटन आपण माननीय गडकरी साहेबांच्या हस्ते त्या स्टेजवर करू. आणि माझा प्रयत्न राहील की माननीय अमित शाह साहेबांच्या हस्ते ध्वजारोहण आपलं.
जेव्हापासून दादांनी भाषण करायला सुरुवात केली तेव्हापासून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम दिला आणि काहीच बोलायचं नाही ठरवलेलं आहे. दादांनी सांगितलं थोडक्यात बोला. मी दोनच सूचना किंवा आता अजित भाऊनी सगळं सांगितलं परिक्रमेविषयी की परिक्रमा कशी सुरू झाली, काय झाली. आवाज आहे भाऊ, येतोय का आवाज? अजित भाऊनी आत्ताच सांगितलं की परिक्रमा कशा प्रकारे सुरू झाली. या परिक्रमेसाठी शिर्डी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात योगदान दिलं. त्याबरोबर या व्यासपीठावर उपस्थित असले संत महंत, शिर्डीचे सर्व सन्माननीय सदस्य यांनी अतिशय चांगलं योगदान दिलं. क्लीन अँड ग्रीन शिर्डीच्या सर्व सदस्यांनी त्यामध्ये अतिशय मोठा हातभार लावला. त्यांनी त्यांचे खरं तर प्रामाणिक कष्ट होते आणि त्याच्यातून एक चांगलं स्वरूप यायला आले. दादा, या निमित्ताने एकच सूचना, एकच विनंती शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला करतोय की हा उत्सव व्हावा, मोठा उत्सव व्हावा. कार्यकारी अधिकारी साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही गेल्या 5 वर्षापासून अशी मागणी करतो की साईबाबा संस्थांनी हा उत्सव घेतला पाहिजे. जसं पूर्वी साईचरित्र पारायण सोहळा साईबाबा संस्थांनी हाती घेतला. साईबाबा संस्थांचा 13 फेब्रुवारी हा दादांनी सांगितलं ओके, दादांनी कबूल केलं, तुम्ही ते भाषण सांगितलं पाहिजे का मी मान्य केलं म्हणून ते. तर साईबाबा संस्थांचा हा 13 फेब्रुवारी स्थापना दिवस आहे आणि तो साईबाबा संस्थांनी मोठा उत्सव म्हणून केला पाहिजे. साहेब, जेव्हा साईबाबा संस्थान साई भक्तांना आमंत्रित करतं त्याला अतिशय मोठं वेगळेपण असतं आणि साई भक्त आवर्जून उपस्थित राहतात. दुसरी विनंती अशी आहे की प्रत्येक आता कोपरगावला सगळे लोक साईगाव पालखी म्हणून बघतात. अख्खं कोपरगाव शिर्डीला दर्शन येतं शेवटच्या दिवशी. 8 दिवस तिथं उत्सव चालतो, तिथं कथा ठेवली जाते, काहीतरी विशेष कार्यक्रम ठेवला जातो. तर अविनाश गोंदकर, महेश गोंदकर पाठीमागे बसले आहेत, त्यांची अशी विनंती होती आणि माझी पण विनंती शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने की जे प्रदीप मिश्रा महाराज आहे, जे शिवपुराण करतात, आज महाराष्ट्रात नव्हे देशात शिवपुराणाचे अतिशय मोठे असे व्याख्यानं चालले, त्यांचे प्रवचनं सुरू आहेत आणि लाखो लोक त्यामध्ये सहभागी होतात. तर आपल्याला विनंती की आपल्या माध्यमातून हा कार्यक्रम शिर्डीला व्हावा. दादा भुसे साहेबांनी 2-3 कार्यक्रम घेतले, गुलाबराव पाटलांनी घेतले, त्या नांदगावचे आमदार आहेत त्यांनी घेतले. तर आपल्याला तर काहीच कोणतीच गोष्ट अशक्य नाही.
त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असं दादाचं म्हणणं आहे, तर साईबाबा करून तुमची आर्थिक परिस्थिती आणखीन त्यांच्यापेक्षा चांगली हो. मी साईबाबांकडे विनंती करतो, दादा तुम्ही स्वतःच कुबेर आहे, तर तुम्ही असं म्हणू नका. तुम्ही एखादी गोष्ट मनावर घेतली तर 100% होऊ शकते. आणि तुम्हाला असं वाटलं की शिर्डी ग्रामस्थांनी यामध्ये हातभार लावला पाहिजे, तर आम्ही निश्चित हातभार लावू, मदत करू. आपण नाही आर्थिक स्वरूपात नाही, आर्थिक जबाबदारी तुमच्याकडे सगळे, आम्ही फक्त पाठीशी उभे राहणार. तुम्ही सांगितले हे काम करा, झाडून घ्या, रांगा लावा दर्शनाचे, हे सगळं आम्ही करू. तर दरवर्षी एक 8 दिवस हा उत्सव व्हावा आणि समाप्तीच्या दिवशी परिक्रमा व्हावी, असा एक उत्सव जर शिर्डीमध्ये तयार झाला तर लाखो करोडो साई भक्त पुन्हा शिर्डीला येतील. परिक्रमा मार्गाचा विकासासंदर्भात माननीय नामदार साहेबांनी मागे प्रेझेंटेशन दाखवलं होतं. त्या आता आपण हा परिक्रमा मार्ग आपल्या विषयामध्ये अग्रक्रमाने घ्यावा आणि त्याचा लवकर विकास अशी विनंती करतो आणि थांबतो. ओम साईराम.
शिर्डीकरांच्या वतीनं अजून एक विनंती जी माझ्याकडे ओघातून राहिली की ज्याप्रमाणे आपण ही तारीख उद्घोषणेचा सोहळा करत असतो, त्याचप्रमाणे आपण या शिर्डी परिक्रमेचं ध्वजारोहण देखील करत असतो. तो आपण 4 नंबर गेट समोर जे आपलं गावकऱ्यांनी जे एक ध्वजस्तंभ उभारला, अतिशय चांगल्या पद्धतीने शिर्डी नगरपालिकेने त्या ठिकाणी गार्डन करून एक चांगलं केलंय. तर आता 12 तारखेला सन्माननीय केंद्रीय मंत्री अमितजी शहा, त्याचप्रमाणे माननीय आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे येत आहेत. जर त्यांच्या हस्ते या शिर्डी परिक्रमाचा ध्वजारोहण सोहळा जर आपण गेट नंबर 4 ला करू शकलो, तसं पाहिलं तर एकदमच ते ऑन the way आहे. दर्शनानंतर काही मिनिटात आपण तो कार्यक्रम प्लॅन करू शकतो आणि आपण जर मनावर घेतलं तर दादा हे अशक्य होणार नाही. या निमित्तानं हा उपक्रम किंवा हा विषय संपूर्ण भारतभर जाईल आणि एक चांगला एक आव्हान त्या निमित्तानं येईल, म्हणून मी आमच्या शिर्डीकरांच्या वतीनं ते देखील आपणास विनंती करत आहे. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.